गणपती बाप्पा मोरया, shreeswamisamarth. राज्यभरामध्ये 7 तारखेपासून गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे. गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत हा उत्सव साजरा केला जातो. अनंतचतुर्दशी, ज्याला अनंत चौदस असेही म्हणतात, हा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे जो विश्वाचे रक्षणकर्त्या आणि अनेक अवताराचे देवता भगवान विष्णू यांना समर्पित आहे. या पवित्र दिवशी भक्त भगवान विष्णूंच्या अवतारापैकी एक असलेल्या भगवान अनंताची पूजा करतात. आपल्या समृद्धीसाठी आणि संकटापासून संरक्षणासाठी आशीर्वाद मागतात. यंदा 17 सप्टेंबरला अनंतचतुर्दशी आहे. तसेच या दिवशी पौर्णिमासुद्धा आहे. purnima तिथी ही 17 सप्टेंबरला सकाळी 11 वाजून 44 मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 18 सप्टेंबरला सकाळी 8 वाजून 4 मिनिटांनी समाप्त होईल. ही भाद्रपद महिन्यातील purnima आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मी तसेच गणपती बाप्पांची सुद्धा विधिवत पूजा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. धार्मिक मान्यतानुसार अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश विसर्जन केले जाते. गणेश चतुर्थीच्या दिवशी विराजमान झालेल्या बाप्पांच्या मूर्तीला नदीत, तलावात किंवा समुद्रात विसर्जन केले जाते. या व्रताच्या वैभवातून पांडवांनीही हरवलेले राज्य मिळवले. म्हणूनच आपल्याला या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळीच घरात या झाडाचं एक पान घेऊन यायचं आहे. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे फक्त 24 तासामध्ये आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा. अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्ये सर्वप्रथम आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या दोन मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आणि दिवसाची सुरुवात करायची आणि त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झाले तर पिवळे किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करा आणि त्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला सूर्यदेवाला जल हे अर्पण करायचं आहे. देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आणि त्यानंतर आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची. आता जर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा विराजमान असतील तर आवर्जून तुम्हाला गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे. तसेच या दिवशी श्रीहरी विष्णूंची आणि माता लक्ष्मीची पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर मूर्तीची पूजा करा, नसेल तर तुम्ही बाळकृष्णांची, जी आपल्या देवघरामध्ये प्रत्येकाच्या घरोघरी बाळकृष्ण असणारच आहेत, तर त्यांची आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीला तुम्ही पंचामृताने किंवा पाण्याने अभिषेक हा करू शकता. अभिषेक करताना निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला अभिषेक हा करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा त्यांना त्यांच्या स्थानावर ठेवायचं. त्यांना तुम्ही चंदनाने किंवा हळदीने किंवा अष्टगंधाने टिळा हा लावू शकता. तसेच श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहेत, ती अर्पण करायची आणि त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे तुळस. तर आवर्जून आपल्याला तुळस ही अर्पण करायची आहे. हे तुळशीचं पत्र अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि ते पत्र अर्पण करायचं. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्यानंतर स्त्रिया डाव्या हातात तर पुरुष उजव्या हातात 14 गाठींचा अनंत धागा बांधतात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी आपल्याला काही सेवासुद्धा करायच्या आहेत. आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे, विष्णू चालिसाचं पठण करायचं आहे, लक्ष्मी चालिसाचं पठण करायचं आहे. तसेच ओम अनंताय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः या मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा तुम्हाला निरंतर जप हा करायचा आहे. या सर्व सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला सकाळीच हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे? अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप स्वप्न पाहतो की आपले स्वतःचं घर असावं, गाडी असावी, आपल्याला चांगली नोकरी मिळावी. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपण आपल्या इच्छापूर्ती करता खूप मेहनत करतो, कष्ट करतो, पण कष्ट करूनसुद्धा जेव्हा आपल्या नशिबाची आपल्याला साथ मिळत नाही तेव्हाच आपल्याला असे काही विशेष दिवशी उपाय करायची गरज ही भासत असते. आणि अशा विशेष तिथीवर केलेल्या उपायांचं आपल्याला त्वरित फळे प्राप्त होत असतं. आता ह्या उपायाकरता आपल्या एक तांब्याचं कळश घ्यायचं आणि त्या तांब्याच्या कळशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध हे टाकायचं आणि हे जल घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षाजवळ. पिंपळ वृक्षाजवळ गेल्यावर आपल्याला सर्वप्रथम या झाडाला जल हे अर्पण करून घ्यायचं. जल अर्पण केल्यानंतर आपल्याला 11 प्रदक्षिणा मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत 11 प्रदक्षिणा मारून घ्यायच्या आहेत. पौर्णिमेच्या दिवशी पिंपळ वृक्षाच्या पानांमध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो आणि पिंपळ वृक्ष हे श्रीहरी विष्णूंचं संपूर्ण रूप मानलं आहे आणि त्यामुळे जर आपण पिंपळ वृक्षाची पूजा केली, सेवा केली तर त्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. त्यानंतर आपल्याला हात जोडून श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच आपल्या पितरांचं सुद्धा स्मरण हे करायचे, कारण पिंपळ वृक्षामध्ये आपल्या पितरांचा वाससुद्धा असतो. त्यानंतर आपल्याला बोलायचं की हे पान मी माझ्या मनातली इच्छा पूर्ती करता तोडत आहे, तर ज्या पण माझ्या मनातल्या इच्छा आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्या ह्याकरता आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी आणि आपल्या पितरांना प्रार्थनाही करायची आहे. त्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाचं एक पान तोडायचं आहे आणि आपल्या घरी घेऊन यायचं आहे. हे पान आपल्या घरी घेऊन आल्याने साक्षात माता लक्ष्मीला घरी आणल्या एवढं आपल्याला पुण्य हे प्राप्त होत असतं. आता हे पान आपल्या घरी घेऊन आल्यानंतर ह्या पानाला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची. प्लेटमध्ये आपल्याला थोडीशी हळद, थोडंसं कुंकू आणि थोडंसं तूप टाकायचं आहे आणि त्याच्यापासून आपल्याला एक गंध हा तयार करायचा आणि त्यानंतर आपल्याला ह्या गंधापासून त्या पानावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची आहे. बघा, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल जसं मी लिहिलेलं आहे. धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती लिहा, घराबद्दल इच्छा असेल तर तसं लिहा, किंवा मुलांबद्दल काही इच्छा असेल तर तसं लिहा, किंवा विवाह जुळण्यामध्ये काही अडचणी येत असेल तर विवाह लिहा, किंवा नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर तसं लिहा. तर तुम्हाला अगदी थोडक्यात पिंपळाच्या झाडाची काडी आपल्याला तोडायची आणि त्या काडीने त्या पानावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावर आपल्याला हे इच्छा लिहिलेलं पान जे आहे ते ठेवायचं आहे. आता ही प्लेट उचलायची आणि आपल्या देवघरामध्ये असणारे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर आपल्याला ही प्लेट जी आहे ती ठेवायची आहे. त्यानंतर हात जोडून श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला आपल्या मनातली इच्छा पूर्ण करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. त्यानंतर तिथेच बसून आपल्याला काही सेवासुद्धा करायची आहेत. आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. आता तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हात जोडून मनोभावे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. त्यानंतर ते पान तिथेच दिवसभर ठेवायचं आहे आणि संध्याकाळी 5 वाजल्यानंतर ते पान आपल्याला तिकडनं उचलायचं आणि घेऊन जायचं आपल्या इथे असणाऱ्या वाहत्या पाण्याजवळ. आता तुमच्याकडे नदी असेल, समुद्र असेल तर तिथे तुम्हाला ते पान घेऊन जायचं आहे. त्यानंतर आपल्याला ते पान आपल्या मनातली इच्छा बोलून वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं. अतिशय प्रभावी असा हा उपाय. अनंतचतुर्दशी त्याचबरोबर ह्या दिवशी आली आहे पौर्णिमा. ह्या दिवशी जर आपण हा उपाय केला तर आपली कठीणातील कठीण इच्छाही त्वरित पूर्ण होते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.